बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुर्सेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 18वे. लालजीचा अजून एक प्रतिस्पर्धी रंगमहालात होता, जो याला कधीच धूप घालत नव्हता. ते होते रंगमहालाच्या रसोईचे प्रमुख वासुदेव महाराज. हा ब्राह्मण या रंगमहालात हिराच होता. अन्नदातांची देखील यांच्यावर हुकूमत चालायची नाही. रंगमहालात यांना सगळे महाराज म्हणून संबोधायचे, परंतु रियासतीतले सगळे तरुण यांना गुरुजी म्हणायचे. साठीच्या पलीकडचे हे महाराज एखाद्या हत्तीसारखे मत्त होते. ना दाढी मिशा, ना डोक्यावर केस, हातात मोठा सोटा, खादीचा कुर्ता आणि धोती असा वेश, पायात राजस्थानी जोडे, विविध प्रकारची पक्वान्न बनवण्यात अतिशय हुशार, सुरी, तलवार, कट्ट्यार आणि कुस्तीच्या डावपेचात उस्ताद. फारसे शिकले सवरले नसले तरी शेकडो संस्कृत श्लोक, पारशी शेर, निरनिराळ्या भाषांतील म्हणी आणि वाक्यप्रचार अगदी तोंडपाठ. जरा अडकळत तोत्रे बोलायचे, पण वाक्या वाक्यात श्लोक, काव्य आणि शेर यांचा भडीमार करत. ते जेव्हा आपलं वाक्पटुत्व दाखवायचे तेव्हा फार रंग भरायचा, ऐकायला मजा यायची. त्यांचे केवळ बोलण्यातच जोर नसायचा, तर रंगमहालातच काय, अगदी रियासतीत देखील कुठलेही कसलाही अन्याय वा अत्याचार कुणावर झाला तर बोलावणं येऊ न येऊ वासुदेव महाराज तिथे हजर व्हायचे. तऱ्हेतऱ्हेचे चांगले चुंगले पदार्थ बनवण्याचा आणि ज्यांच्यावर मर्जी असायची त्यांना खिलवण्याचा भारी नाद. राजाकडून त्यांना दरमहा 100 रुपये मानधन मिळायचं खरं, परंतु हे काही त्यांचं वेतन नव्हतं, तर निवृत्ती वेतनच होतं ते. कारण त्यांच्या कामाबद्दल कुणीही त्यांना कधीही विचारत नसे. नावालाच ते रसोईचे प्रमुख होते, पण तिथे केवळ देखरेख करण्याचंच काम ते करत असत. स्वतः कुठलंही काम ते करत नव्हते. देखरेख देखील मनाला येईल तशी. ते जातीनं रसोईमध्ये हजर असलेच पाहिजेत याचीही आवश्यकता नसायची. बस त्यांचा तो सोटाच पुरेसा असायचा. आपापली कामं नेमून दिलेली माणसं मुकाट्यानं करत असायची. गरीब दीनदुबळ्यांना मदत करणं, त्यांची बाजू उचलून धरणं या अशा गुणांमुळे लोक त्यांच्यावर प्रेम करत असत.
नगरातील बरीच तरुण मुलं त्यांची शागिर्द होती, ज्यांच्यासाठी त्यांनी आपल्या घरातच आखाडा बनवला होता. तिथे ते त्यांना कुस्ती आणि सुरा तलवारीचे डावपेच शिकवायचे. त्यांच्या शिव्या ऐकून लोक खुश व्हायचे. ज्याप्रमाणे मी रंगमहालात येताच लालजी खवास अकारणच माझा शत्रू बनला, अगदी तसंच हे महाराज असे अकारणच माझे मित्र बनून गेले. त्यांच्याकडे किसून कुस्ती खेळणं आणि तलवार चालवणं शिकत होता. तो वासुदेव महाराजांना गुरुजी म्हणायचा आणि त्यांची खूप सेवाही करायचा. ते देखील त्याला बेटाजी म्हणायचे. त्याला भेटलं की त्यांना फार आनंद व्हायचा. वासुदेव महाराजांबरोबर माझीही कुंडली जुळली. माझ्या महालाची दारं त्यांना नेहमीच खुली असायची. आमच्यात लवकरच छान जवळीक झाली. आम्ही दोघांनाही एकमेकांना एक विशिष्ट नाव बहाल केलं होतं. ते मला चंपाकली राणी म्हणायचे व मी त्यांना बापजी म्हणायचे. नेहमीच ते माझ्यासाठी काही ना काही पदार्थ बनवून आणायचे. एकदा तर त्यांनी कारल्याचा मुरंबा आणला होता. हिरव्या रंगाच्या बिलोरी ग्लासात अतिशय आकर्षकपणे सजवून तो मुरंबा त्यांनी माझ्यासमोर पेश केला आणि म्हणाले, चंपाकली राणी, बघ कसली भारी चीज तुझ्यासाठी आज आणली आहे. मी हसून त्यांना नमस्कार केला. बैठकीवर बसून ते म्हणाले, हे बघ चंपाकली राणी, माझ्याकडे सोन्या चांदींच्या भांड्यांची पात्रांची मुळीच कमतरता नाही. मग काय कारण असेल की या बिलोरी ग्लासातून हा आगळा मुरंबा तुझ्यासमोर पेश केला असेल? मी म्हणाले, ही तर अगदी मामूली गोष्ट आहे. एकतर कारल्याचा मुरंबा आणि त्याचं असलं रंगरूप, त्याची खुमारी या अशा बिलोरी ग्लासातूनच उठून दिसणार ना? सोन्या चांदीच्या भांड्यातून हे कसं दिसणार? माझं उत्तर ऐकून ते मोठ्याने हसले आणि म्हणाले, आयुष्यमान हो, बुद्धिमान आहेस हो, परमेश्वर तुला दीर्घायुष्य देहो. घे, आता जरा चाखून पण पहा ना. कारल्याची चव देखील तशीच आहे आणि मुरंब्याची खुमारी देखील. एकदा थाळीभर कलाकंद घेऊन आले आणि लागले की कलाकंदची वैशिष्ट्ये वर्णन करायला. मला विचारलं, तुला बर्फी आवडते की कलाकंद चंपाकली राणी? मी हसून म्हणाले, मला तर बाई कलाकंदच खूप आवडतो. मग म्हणाले, चव तर घेऊन बघ कसा झालाय ते. एक वडी तोंडात टाकून मी कौतुकानं म्हणाले, वाह, एकदम मस्त झाला आहे कलाकंद. त्यावर म्हणतात कसे, कलाकंद मस्त जमला हे कसं ओळखायचं सांग बरं. आणि बर्फी व कलाकंद यात काय फरक आहे ते देखील सांगायचं. आता यावर मी काय बोलणार? दगड? इतक्या बारीक गोष्टी मला कसं काय माहीत असणार? मी जरा चाचरतच बोलले. तेव्हा म्हणाले, राजासाहेबांच्या संगतीत असतेस. बर्फी अशी मऊ लुसलुशीत जी तोंडात टाकली की विरघळायला पाहिजे. आणि कलाकंद कशाला म्हणायचं तर ज्याची वडी भिंतीवर मारल्यानंतर त्यातला कण निकन विखुरला पाहिजेत. आता बघ जरा, या वडीत तो रवाळपणा कसा उठून दिसतो ते. एकदा मला त्यांनी मेजवानी दिली. माझ्याच महालात नाना प्रकारची पक्वानं बनवली. एक दोन पदार्थ आपल्या हाताने तयार केले. मोठ्या प्रेमानं थाळी सजवली आणि ती घेऊन ते माझ्यापाशी आले. मी पुरीचा एक घास घेतला मात्र ताडकन मला म्हणाले, म्हैस आहेस तू, म्हैस चंपाकली राणी. फक्त दिसायलाच तेवढी चंपाकली आहेस, खाण्याची तमीजच नाहीये तुला. घाबरून मी हात मागे घेतला. भीत भीतच म्हणाले, काय चुकलं हो माझं बापजी? तेव्हा अडखळत पण रागाने म्हणाले, भुक्कडासारखी पुरीवर तुटून पडलीस जशी काही दुष्काळातच असल्याप्रमाणे. अरे हा हलवा सगळ्यात आधी खाऊन बघ, जो मी खास तुझ्यासाठी बनवला आहे. आणि जेव्हा मी तो हलवा खाल्ला आणि त्याची खूप खूप स्तुती केली तेव्हा त्यांनी 10-20 प्रकारच्या हलव्याचं रसभरीत वर्णन केलं. असे हे मनमौजी कलंदर वासुदेव महाराज. त्यांच्या शिव्यां देखील कानाला गोड लागायच्या. प्रेमानंच तर ते शिव्या द्यायचे ना. इतके भावनाशील की बोलता बोलता त्यांना रडू फुटायचं. जेव्हा त्यांना कंटाळा यायचा तेव्हा ते माझ्या महालात यायचे. जेव्हा मला अपत्य झाली होती तेव्हा त्यांची सारी माया, ममता, प्रेम या मुलांसाठी उफाळून आलं. तासन तास त्यांना भरवत राहायचे, पोटावर घेऊन खेळवायचे. खूप वेळा मी त्यांना रुपये, पैसे आणि भेटवस्तू नजराणा देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कधीही त्याचा स्वीकार केला नाही. जेव्हा असा प्रसंग यायचा तेव्हा आपला सोटा उंचावून ते म्हणायचे, ऐकतो आहेस ना हे निर्भयराम, चंपाकली राणी आज या ब्राह्मणाला दान देऊ इच्छिते आहे. आणि मोठमोठ्यांदा हसत निघून जायचे.
महाराजांची देखील ते कधी पर्वा करत नसत. त्याचं कारण असं होतं की त्यांची वृद्ध आई, जी आता 80 वर्षांपेक्षा जास्त वय झालेली होती, ती राजमातेची गुरु होती. ती त्यांना गीतापाठ ऐकवायची आणि पूजा अर्चा करवून घ्यायची. त्यामुळं वासुदेव महाराज स्वतःला हवं तसं राजमातेकडून वदवून घ्यायचे. त्याची कुठेही दाद फिर्याद नसायची. रसोईतले सगळे कर्मचारी आचारी त्यांना फार घाबरायचे खरे, पण त्यांच्यावर प्रेमही करायचे. कधीकधी कोणीतरी एखादा दुष्टपणा करायचा. एकदा मी मेजवानीचा बेत केला आणि अन्नदात्यांना आमंत्रण दिलं. आणखीही काही सरदार येणार होते. मी रात्रीच सांगून ठेवलं होतं की खीर तर केलीच पाहिजे, कारण अन्नदातांनी खिरीची खास फरमाईश केली होती. आणखी एक कुठले तरी राजे राज अतिथी म्हणून महाराजांबरोबरच या मेजवानीला येणार होते. वासुदेव महाराजांनी सर्व पदार्थ करण्याची जबाबदारी रसोईतल्या इतर सेवकांवर सोपवली होती आणि खीर बनवण्याची जबाबदारी मात्र स्वतःकडे घेतली होती. चुलीवर मंद निखाऱ्यावर दूध आटवायला ठेवून त्यात किती तांदूळ घालायचे याची सूचना आपल्या मदतनीसाला देऊन ते स्वतः खवा करायला बसले. खीर कशी होईल याची मला देखील चिंता होतीच, म्हणून एक दोनदा मी त्यांना त्याची आठवणही करून दिली होती. वासुदेव महाराज स्वतःच खीर बनवणार आहेत म्हटल्यावर मी एकदम निश्चिंत झाले. परंतु त्यांच्या मदतनीसाने दुष्टपणाने डाव साधला. त्यानं दूध व्यवस्थित आटवलं नाही, जाळ मोठा केला आणि तांदूळ देखील प्रमाणापेक्षा जास्त घातले. परिणामी वासुदेव महाराज जेव्हा त्यात खवा मिसळायला गेले तेव्हा पाहतात तो काय, ते सगळं जळून करपून भाताचा चक्का तयार झाला होता. ते पाहून वासुदेव महाराज नखशिखांत पेटून उठले. ते इतक्या जोरात गरजले की सगळे लोक स्तंभितच झाले. परंतु दुसऱ्या क्षणी मोठ्या संयमानं, हुशारीनं आणि शांत डोक्यानं काय करायचं ते ठरवलं. हातात वेळ मुळीच नव्हता. भोजनाचा प्रबंध करण्याची वेळ जवळ आली होती आणि खिरीची तर खास महाराजांची फरमाईश होती. तेव्हा खीर थाळीत असायलाच हवी होती. जाणून बुजूनच त्या मदतनीसानं वासुदेव महाराजांचं नाक ठेचण्यासाठी दुष्टपणानं हे कृत्य केलं होतं. एक एक क्षण मोलाचा होता. तत्काळ त्याने आपला मलमलचा कुर्ता फाडला आणि भाताचा तो चक्का त्यात टाकून जेवढं शक्य होतं तेवढं पेटून घेतलं. मग कढईत ताजं लोणी घालून त्यात खवा मिसळून थोडं थोडं करत तो फेटलेला चक्का घातला आणि सगळं एकत्र शिजवलं. त्यात केवडा, केशर, कस्तुरी इत्यादी सुगंधी पदार्थ टाकले आणि मग चांदीच्या वागडग्यात घालून त्यावर सोन्याचा वर्ख लावला आणि बर्फात ठेवून दिलं.
इतर सर्व पदार्थ थाळीत वाढून झाल्यावर वासुदेव महाराजांनी स्वतः वाडग्यातली ती खीर महाराजांसमोर पेश केली आणि हात जोडून विनंती केली, खीर हजर आहे अन्नदाता. महाराजांनी हसून तो वाडगा आपल्या राज अतिथींना पेश केला. त्यांनी चमच्यातून खिरीची चव घेतली मात्र वाह वाह असं म्हणत सुटले ते. पुढे म्हणाले, फारच रुचकर आणि चविष्ट झाली आहे खीर, पण ही कसली खीर आहे? राजस्थानात विशिष्ट खाद्यपदार्थांची नावं आवर्जून विचारली जातात आणि त्यांची प्रशंसा देखील केली जाते. अतिथी राजाच्या विचारण्यावर उत्तर म्हणून वासुदेव महाराज झटकन हात जोडून म्हणाले, ही घोटा खीर आहे मायबाप. अतिथी राजाने खिरीची खूप प्रशंसा केली. यावर खुश होऊन अन्नदातांनी वासुदेव महाराजांना शिरपेच दिला आणि तेव्हापासून ही घोटा खीर राज्यात विशिष्ट मेजवानी प्रसंगी अनिवार्य झाली आणि ती एक प्रसिद्ध मिठाई बनली. मेजवानी झाली. आता वासुदेव महाराज आणि तो बदनसीब मदतनीस तेवढे राहिले. आधी निर्भयरामकडून त्याचा आदर सत्कार झाला आणि त्यानंतर काही विचारूच नका काय झालं म्हणून. खूप वेळा मी त्याची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला खरा, पण वासुदेव महाराजांनी त्याची अशी काही धुलाई केली की बस, अर्धमेलाच झाला होता तो. असेच होते वासुदेव महाराज. अनेक कठीण प्रसंगी त्यांनी मला मोलाची मदत केली. गरज भासल्यास त्यांच्या कुवतीबाहेर जाऊन ते काहीतरी करायचे. एक प्रसंगच सांगते तुम्हाला. दाता मृत्यू पावले आणि त्यांची गडी पोरकी झाली. गाडीवरचं कर्ज चुकवण्यासाठी बऱ्याच फालतू गोष्टी जेवरात जडजवाहीर यांचा लिलाव करण्यात आला. त्या जेवरमध्ये माझ्या आईची एक नथ होती जिची किंमत 3 लाख रुपये होती. त्यावेळी माझी आई आमच्या रियासतीत आली होती. वासुदेव महाराजांबरोबर तिने त्या नथीबद्दल चर्चा केली. ऐकून ते म्हणाले, बघतो. ज्यावेळी नथीचा लिलाव सुरू झाला तेव्हा वासुदेव महाराज तिथे येऊन धडकले. जवाहिऱ्यांचा एक अलिखित नियम आहे की जेव्हा रियासतीतील जड जवाहिऱ्यांचा लिलाव होतो तेव्हा मुंबई, कलकत्ता, जयपूर अशा कुठल्याही ठिकाणी ते असू देत, त्यांची एक टोळी केली जाते आणि लिलावाच्या वेळी बोली थोडीफार कमी जास्त केल्यावर पुढे बोली लावली जात नाही. लाखोंचा माल कवडी मोलाने खरेदी केला जातो आणि नंतर हा माल चढत्या भावाने विकून केला पैसा हे सगळे वाटून घेतात. वासुदेव महाराजांना ह्या सगळ्याची पुरेपुरा कल्पना होतीच. जेव्हा नथीची बोली सुरू झाली तेव्हा जवाहिरांनी 12,000ची बोली लावली आणि ते गप्प बसले. पुढे कुणीच बोली चढवली नाही. वासुदेव महाराजांनी उठून उभे राहत बोली लावली, 60,000 रुपये.
ऐकून बाकीचे जवाहिरे चमकले. आपसात कुजबूज केली. इतकं की वासुदेव महाराजांनी बोली लावू नये म्हणून त्यांना 50,000 रुपये द्यायला देखील ही लोकं तयार झाली. पण वासुदेव महाराज का बरं ऐकतील? अडखळत अडखळत ते आरडाओरड करू लागले. तुम्ही सगळे चोर आहात, लुटेरे आहात, तुम्ही जवाहिरे नाहीच आहात. आता तर मी तुमचं सगळं पितळ उघड पाडणार आहे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन टोळी बनवली आहे आणि राज्यातील लाखोंच्या चीजवस्तू कवडी मोलानं खरेदी केल्या जातात. यांचा परिणाम म्हणजे ती नथ विकली गेली नाही आणि सगळे जवाहिरे एकत्रितरित्या मला भेटायला आले. आपला धंदा पार बुडेल म्हणून रडून भेकून आकांड तांडव केलं. म्हणू लागले, वासुदेव महाराजांना त्यांचा वाटा घेऊ दे. आई म्हणाली, नथीची किंमत 3 लाख रुपये आहे हो, मी स्वतः ती खरेदी केलेली आहे. जवाहिरे म्हणाले, जरूर ती आपण खरेदी केलेली असणार सरकार, आपण तर रईस आहात, आपला शौक आहे. पसंत पडल्यावर 10 लाखांना देखील आपण खरेदी करू शकता, पण आम्ही व्यापारी आहोत, बघून पारखूनच तर आम्ही किंमत चुकती करणार ना. शेवटी असा निर्णय झाला की नथ घेतल्यावर मात्र वासुदेव महाराजांनी कसलाही त्रास द्यायचा नाही. मग ती नथ वासुदेव महाराजांनी 60,000ला खरेदी केली आणि मला आणून दिली. माझ्याकडे तेव्हा काही एवढी मोठी रक्कम नव्हती. गंमत म्हणजे वासुदेव महाराजांकडे देखील इतके पैसे नव्हते, परंतु माझ्याकडे त्यांनी पैसे मागितलेच नाहीत. नथ तेवढी आणून दिली. नंतर मला कळलं की त्यांनी त्यांची जायदाद गहाण ठेवून पैशाची जोडणी केली होती. मोठ्या मुश्किलीने त्यांनी माझ्याकडून ते पैसे घेतले. वासुदेव महाराजांच्या निर्भयरामची यशोगाथा देखील काही कमी नव्हती. त्याचा पण एक प्रसंग सांगते. एक नवे पोलीस अधीक्षक आले होते, रुबाबदार आणि दिलखेचक. रियासतीच्या दिवाणाने इंग्रजांकडून त्यांना मागून घेतलं होतं. त्यांचा रुबाब आणि दबदबा फार मोठा होता. चांगले वाईट सगळेच त्यांच्या नावाबरोबर थरथर कापत. चोर डाकूंसाठी तर ते कर्दन काळच होते, पण चारित्र्यानं जरा सैलच वागणं होतं त्यांचं. कुठल्या तरी एका गरीब शिपायाच्या तरुण पत्नीवर त्यांची नजर होती. हळूहळू आपले अधिकार आणि पैशाच्या जोरावर त्यांनी तिला फितवलं. तो गरीब शिपाई वासुदेव महाराजांकडे येऊन खूप खूप रडला भेकला. एक दिवस भर बाजारात अधीक्षक साहेबांना जाताना पाहिलं आणि वासुदेव महाराजांनी त्यांच्या घोड्यांची आयाळच पकडली. अडखळत म्हणाले, कृपा असावी महाराज, आपण तर राजधानीचे मायबाप आहात. बदमाश आणि गुन्हेगारांना वठणीवर आणणं हे आपलं काम आहे. पण माझ्या ऐकण्यात आलंय की त्या गरीब बिचाऱ्या शिपायाच्या पत्नीवर आपली वाईट नजर गेली आहे. ही फारच वाईट गोष्ट आहे सरकार.
अधीक्षक साहेब हे सगळं कसं काय सहन करणार ना? खूपच बिघडले आणि म्हणाले, चल दूर पळ तिकडे थेरड्या, असं म्हणत त्यांनी घोडा पुढे घेतला. वासुदेव महाराज ओरडून म्हणाले, असं काय? मग कान उघडं ठेवून ऐक जरा, आता तिकडे जाऊ नकोस, जर गेलास तर निर्भयराम तुला रस्ता दाखवेल. आणि मग एक दिवस संधी साधून अधीक्षक साहेबांची चांगलीच धुलाई झाली. दुसऱ्या दिवशी वासुदेव महाराजांना कोठडीत बंद करून ठेवण्यात आलं. 3 महिने ते तिथे सडत राहिले. तिथून जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा थेट दिवाण साहेबांच्या बंगल्यावर जाऊन धडकले आणि लागले आरडाओरडा करायला, सरकार जुलूम झालाय सरकार, जरा माझं ब्राह्मणाचं म्हणणं ऐकून तरी घ्या. दिवाण अय्यर वृद्ध आणि गंभीर वृत्तीचे पुरुष होते. ते म्हणाले, ऐकेन ना पंडितजी, 100दा ऐकेन, पण मला जेव्हा फुरसत मिळेल तेव्हा ना. त्यावर वासुदेव महाराज म्हणाले, सरकारांचा जय जयकार असो, एकदा आजच ऐकून घ्या ना. आणि मग त्यांनी सारा मामला त्यांना ऐकवला. त्यानंतर त्यांचा रोजचा परिपाठच झाला की दिवस उगवताच दिवाणजी जेव्हा फिरायला निघायचे तेव्हा समोर वासुदेव महाराज. कृपा असावी सरकार, 100 वेळा ऐकवण्याचा हुकूम दिलाय आपण, अजून 99 वेळा ऐकायचं बाकी आहे. परिणामतः दिवाणजी त्रस्त झाले. मामला सगळा तपासून पाहिला आणि अधीक्षकांची पदावनती झाली. एक नंबरचे चेष्टेखोर होते वासुदेव महाराज. त्यांची चेष्टा मस्करी विनोद बेजोड असायचे. त्याचंही एक उदाहरण सांगते. माझी प्रकृती ठीक नव्हती. कित्येक महिने उलटून गेले तरी माझा तापच उतरत नव्हता. औषधोपचारासाठी दिल्लीत 2 चिकित्सकांचा विशेष बोलबाला झाला होता. पैकी एक हकीम अजमल खान आणि दुसरे नन्हे वैद्य. डॉक्टरांना त्याकाळी फारसं कोणी विचारत नसे. नन्हे वैद्य अतिशय नाजूक, 2.5 फुटी वगैरे होते. त्यांची वेशभूषा वगैरे सगळंच फार निराळं होतं. ऐटपण निराळी होती. नाजूक बारीक शरीरयष्टी, ठेंगणे, छातीशी दाढी, अंगावर शुभ्र अंगरखा, धोती आणि डोक्यावर दिल्या फॅशनची गोलाकार पगडी, खांद्यावर उपरणं, हातात चांदीची मूठ असलेली मोठी छडी, हे असं एक एकंदरीत त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अतिशय मृदुभाषी, कवी पण होते आणि प्रत्येक विषयात टांग घालायची सवय. दिल्लीच्या लकलकत्या भाषेत बोलायचे. आता दिल्लीत कुठे ती पगडी, तो अंगरखा अथवा ती भाषा राहिली आहे म्हणा.
पण नन्हे वैद्य हे नाव आजही आहे. दिवाळीला आजही दिल्लीमध्ये कुंभार नव्हे, वैद्यची मातीची मूर्ती बनवतात, जी दिल्लीवाले अगदी हौसेने खरेदी करतात आणि आपल्या मुलाबाळांना त्यांच्या दंतकथा ऐकवतात. सकाळची वेळ होती. माझ्या मंचकाजवळ बसून वैद्य माझी नाडी बघत होते. नाडी बघता बघता त्यांचं श्लोक पठण देखील चालू होतं. ही त्यांची सवयच होती. किसून अदबीनं जवळच उभा होता. वासुदेव महाराज थोड्या अंतरावर एका मेजावर बसून वैद्यांच्या श्लोकांबरोबर स्वतःच देखील श्लोक जोडून त्यांना साथ देत होते. मधून मधून मात्रेत असल्या औषधावर चर्चा चालली होती. गुळवेल, नीमची साल, रक्तचंदन आणि पद्माख यांचा काढा मला प्यायला देत होते. एका एका जडबुटीची व्याख्या वैद्य श्लोकमधून करत होते. बोलता बोलता विषय कुस्तीवर आला. आपल्या स्वभावाला धरून नन्हेजी म्हणाले, लहानपणी सराव केला होता, आत्ता मात्र सुटला आहे, परंतु अजूनही त्याचा शौक मात्र तसाच आहे. हां. अशा गप्पा मुकाट्याने ऐकणारे वासुदेव महाराज नव्हतेच. ते म्हणाले, मग तर आपण गुणग्राहक आणि कदरदान आहात म्हणायचं. घ्या, एक नवीन डाव दाखवतो तुम्हाला, बघा आणि दाद द्या. एवढं म्हणून ते उठले आणि एखाद्या लहान मुलाला उचलावं तसं वैद्यजींना त्याने उचललं. एक दोनदा हवेत उडवलं, उलटा सुलटा केलं. त्यांची पगडी कुठेतरी, उपरणं कुठेतरी, तर दाढी कुठेतरी. वैद्यजी लागले की हातपाय झाडायला. एक दोनदा असं उलटा पुलटा केल्यानंतर वासुदेव महाराजांनी वैद्यजींना हळूच खुर्चीत बसवलं. डोक्यावर पगडी आणि गळ्यात उपरणं घातलं. नंतर आपल्या आसनावर बसत ते म्हणाले, आहे की नाही एकदम वेगळाच डाव, कुठेच पाहायला मिळाला नसेल. वैद्यजी तर श्लोक म्हणायचेही विसरले आणि कुस्तीची उस्तादी देखील. म्हणू लागले, हा तर राक्षसांचा डाव आहे, तो परमेश्वरच तुमच्यापासून वाचवेल बुवा. हसून हसून माझी मुरकुंडी वळत होती. किसन गुरुजी गुरुजी असं म्हणत होता, पण वासुदेव महाराज मात्र एकदम मजेत होते. एकापेक्षा एक वरचढ असे कुस्तीचे डावपेच सांगत सुटले होते. अगदी तसाच तोत्र बोलत एका वेगळ्याच भाषेत असेच होते ते वासुदेव महाराज. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.